प्रत्येक मंदिराचं असं एक स्पेसिफिक बाबा जसं एका मंदिराचे अंग असतात. जसं की माझ्या वाचण्यात आलं होतं की बाबा जसं प्रत्येक मंदिरावरती गणेशपट्टी असते बाहेर किंवा आतमध्ये घंटा असतो, काही ठिकाणी वीरगळ वगैरे असतात. तर हे प्रत्येक मंदिराचं असतं का स्पेसिफिक मंदिरामध्ये असतात अशा गोष्टी?
नाही नाही नाही, आता कसं असतं, काही काही वेळेस जर हल्ला झाला, मंदिराची भिंत भिंत पडली असेल तर तिथं रिस्टोरेशनच्या पॉईंटला गावकरी ते मंदिर वाचावं म्हणून वीरगळ पण प्लेस करतात.
बरं. ओके.
ते पण
अच्छा.
वीरगळ हे कॉन्सेप्ट काय आहे नक्की?
वीरगळ काय?
वीरगळ म्हणजे काय, तर एखादा वीर जर लढता लढता मृत्युमुखी पडला तर त्याच्या स्मरणार्थ ती शिला उभारली जाते, त्याला वीरगळ असं म्हणतात.
हं.
बरं.
अच्छा.
या विरगळामध्ये खालची सगळ्यात प्लेट जी असते जिथं जनरली युद्ध वगैरे दाखवलं जातं.
हं, हं.
बरं.
मधल्या प्लेटमध्ये म्हणजे त्याच्यात कळतं की तो कसा लढतोय, कोणाशी लढतोय हे समजतं.
ओके.
दुसऱ्या प्लेटमध्ये साधारणतः तो कसा मेलाय हे दाखवलं जातं.
बरं.
तिसऱ्या प्लेटमध्ये त्याला अप्सरा, कारण त्याला युद्ध वीरमरणा म्हणजे
युद्धात मरण आलेलं असेल.
हं, हं.
युद्धात मरण आलंय म्हणून तर त्या अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जातात.
ओके.
आणि चौथ्या प्लेटमध्ये असं दाखवलं जातं की <clears throat> तो ज्या देवतेचा उपासक आहे, म्हणजे शिव असू दे, गणपती असू दे, त्याचं तिथे चित्रण केलं जातं.
बरं.
आणि त्याच्या बाजूला मंगल कलश असतो.
वाह!
मंगल कलश हा आपल्याकडे चांगल्या ह्याच्या परिचयात असतो आणि डाव्या उजव्या बाजूला सूर्यचंद्र आपल्याला बघायला मिळतो.
दिसतो.